चला, मस्तपैकी घरी आलो आता आणि स्नेहलचं चालू झालं बघा इथं आवरावरी करायची.
मग काय?
हा.
असं ठेवू वाटत नाही मला कधी, मी आवरण असं होतं.
होय.
तुम्ही करता ना राडा किती.
मी करतोय राडा?
मग.
हा, तर बघा कपडे पावसामुळे अशी ठेवली होती, आता एकत्र केली आणि एका जागेवर मांडले. तर आपल्याला सोडायचे शिदोरी है ना?
शिदुरी सोडायची आता.
शिदोरी सोडण्यासाठी मम्मी गेली बायकांना गोळा करायला है ना?
बोलवायला.
बोलवायला.
हम्म.
तर चला, शिदोरीसाठी कोण कोण येतंय नक्की कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि ब्लॉग कसे वाटले कमेंट करून तर सांगाच, आहे ना सुटे?
हो.
आणि आमचा आहे हा नवीन पोशाख, म्हणजे ही सासरवडीचा पोशाख माझा.
नवीन पोशाख.
नवीन पोशाख. आमची पहिली दिवाळी, पहिली दिवाळी साजरा करून आम्ही माघारी आलो रिटर्न, आहे काय? तर चला, आवरावरी चालू झाली. इकडे बॅग आहे तर सगळंच आहे. तर TV चालू केली, दिवाबत्ती केली, ही आपली निवांत बसली, म्हणजे आवरत बसली. सगळ्या इकडे दिवाबत्ती केली, बॅग इकडेच आहे. आणि आल्या आल्या जिमीने आगाव धाव घेतली. जिमी गेली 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 जिमी निघून कुठंतरी. तर गेली जिमी निघून कुठंतरी बाहेर. तर चला, आता थोड्याच वेळेस महादेवा मंदिरापासली आरती चालू होते. आरती चालू झाली की रोज 7 वाजता आरती असते. सुदे, काय करते आता? बॅगेतलं ही कर, चार्जर ही काढ. फोन केलता घरी सांग ना.
केलता.
मी बी केलता, फोन लावला, पप्पाला फोन लावला होता.
होय, मी बी केलता मम्मीला.
केला का? मम्मीला केलता. मी सासऱ्या तेच की मी सासऱ्यांना फोन केलता, तू मम्मीला केलता, सासूबाईला.
पप्पा गावात येत ना. हा, नानांना केला.
तर बॅग एक डूस डूस भरून आणल्यात.
हो.
चार्जर आणि पिन आणि कॅबला आणि ही घेऊन गेलतो आम्ही. ही पॉवर बँक लय महत्वाचं पडलं घेतल्यापासून, आहे की नाही?
मग काय,
लय माहिती.
लावा चार्जिंगला आता पॉवर बँक.
चला, चार्जिंग लावतो आता. इथं मॉर्टिन लावले आता.
मच्छर लई चावतात.
चला, आता येण्याची वाट बघूया आपण त्यांच्या. चला, आता शिदोरी सोडण्यासाठी आल्यात, सगळ्या जमा झाल्यात. कोण कोण जमा झाल्यात बघा, कोण कोण आल्यात.
काय म्हणते फरक?
काढा माझा नका काढू.
हा, सांग. हळदी कुंकू लावते, घरी बायका आले.
म्हणा काहीतरी. म्हणा बाय, माझा नका काढू.
तर आता सगळ्या बायका आल्या, तर आता हळदी कुंकू लावते.
वय धर ग, घे ग, सगळ्याच घे.
राजूताई, माझ्याकडे आलता तुम्ही?
लावा म्हणा.
सुपारी फोडून घे बाय.
तुला तिथं दापाय कोण नाही म्हणून काय? माझा नको काढू म्हणा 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 काय म्हणायचं म्हणा की तुझं काय नाव आहे ग?
होय, आज मावशीला माहित झालंय. होय. येतोय, मी आहे बघते मोबाईलला.
बोला की.
बोला की हळदी.
तिला तिच्याकडे फिरवा, ती बी भारी बोलती.
त्या अर्चनाकडे फिरव फिरव, अर्चनाकडे बाय त्याला हे करा. अगो बाय, कशी गोल फिरते होय.
1, 2, 3.
चला, आता सगळ्या बायका आल्यात, हळदी कुंकू लावलं आणि आता घ्यायची शिदुरी सोडून.
अगं बाई, पिवळीवाली साडी हिंडते ती.
आणा शिदुरी बाहेर.
आणा सिद्धरी बाहेर.
हा, दुपारी आला काय? 8ला गेलता काय? मग कितीला आला तुम्ही?
2 वाजता.
हो. ते काय कपडे काय बाहेर?
नाही नाही, शिदोरी.
ते आहे होय, मी म्हणलं काय म्हणून म्हणलं की त्यात काय.
कपडे घालून आलो या.
कपडे घालून आले.
काढा मग ती बॉक्स बाहेर आणि काय ठेवा
आता सासूला, होय, सासूला जम्परचं पीस द्यावा, सासू संग.
बोला.
बारीक झाली काय?
बारीक झाली, बारीक हळदी कुंकू काय असतं ते काय
दुरी सोडली. हे बघा, चिकटपट्टी वगैरे लावलेली.
आलोय आम्ही हळदी कुकू नाही लेणार, पण आमचं आम्ही आमच्या नातासाठी आलेलो आहे.
बर.
हातात बांगड्या, गळ्यात ठुशी, दत्ता पाटलाचं नाव घेते शिदुरी सोडायच्या दिवशी.
जेऊरवाडी माझं गाव, गावात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीचा पदर घेते साधा, सागरराव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा.
वा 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 वा. छान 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 घेतलं,
नाही, माझं बी तसं आहे, पण ही वेगळं झालं.
हा, घ्या घ्या.
घ्या की मग.
घ्या मग.
घ्या ना, ऐकू द्या तरी.
लाडू दिला का तुम्हाला?
दिला.
करमाळ्यात टाकते फळ्या, जेऊरवाडीत बांधते माडी, माडीला लावते कडी, कडीला कडी देते हात उघडून जाते आत. नाही, कडीला लावते कुलूप, कुलपाव देते हात उघडून जाते आत. आज जिरसाळ्याचा भात, भातासारखं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागाला पडला याडा, आळंदी दावली आता पंढरी दावा, पंढरीचा मेवा आईबापाला न्यावा, आईबापाच्या आगत, भीमराव पाटलाचं नाव घेते तुळशीच्या बागात.
छान घेतलं.
छान छान छान.
ए, का पळती तुला काय?
ए बाय, अजून एक निकी
मम्मीचं एक.
घ्या ना.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, मोहनरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हा, वा वा.
मी एक घेते. आकाशाचा कागद, पृथ्वीची शाई, दत्ता पाटलाचं नाव घेते सौरभ सचिनची आई.
वा वा वा.
स्वतः शिकवलंय मला.
चला, सोडली बघा शिदुरी. चालते चालते. बर बर, चालते.
घरी कधी कधी मी असते घरी.
बर, चालते. Bye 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 bye, tata.
शिदोरीचा कार्यक्रम झाला बघा मस्तपैकी. आणि आता मस्तपैकी चेंज केलं, कारण की थकान होते, गाडी चालवून कंटाळा आलता. कारण की इथं तसं वाटतं पण जवळ पण लांब आहे येणं जाणं. स्नेहाने जेवण वगैरे केलं, सगळ्यांनी जेवण केलं आम्ही मस्तपैकी. बाहेर काय कुत्रं बघतोय रातचं. आणि चला आता मस्तपैकी गाढ झोपूया आणि उद्या सकाळ सकाळ आपल्याला जायचं आहे. कशासाठी तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल. शिदोरीचा मस्तपैकी कार्यक्रम झाला. तर शिदोरीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि मम्मीची स्वीटीची साडी आणि माझा ड्रेस कसा वाटला नक्कीच सांगा. आणि जेवणाचा काय काय टाळा चालता ह्यांना बनवायला, त्यामुळं काय विषय येत नाही. इथं काय झोपली असं त्या उद्या सकाळी उठल्या बघन ती. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगाच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चला मग बाय बाय.